प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज सुद्धा जबरदस्त थरार रंगलाय. अर्जुनची ॲक्टिंग तर टू गुड, एक नंबर होती. पण तो आता महिपत आणि साक्षी सगळ्यांना अंधारात ठेवून त्यांच्यावर वार करणारे प्रेक्षकांनो खूप जबरदस्त दाखवणार आहेत ते पुढे. आता सुरुवातीला तर त्यांनी दाखवलंय अर्जुन देवाजवळ प्रार्थना करत असतो. देवा, मिसेस सायली नेहमी म्हणतात तू चांगल्या माणसासोबत चांगलंच वागतोस आणि तू त्यांच्यासोबत का असा वागलास? मिसेस सायली कधी दुसऱ्याचा विचार करत नाही, नेहमी दुसऱ्यांना हेल्प करतात, तरी तू का वागलास त्यांच्याशी असा? त्या सापडत का नाहीयेत, कुठे गेल्यात त्या? मला काहीतरी संकेत दे देवा, माझं प्रेम जर खरं असेल तर मला मिसेस सायली सापडतील, प्रूव्ह कर, सिद्ध कर मला तू आहेस म्हणून. आणि तो आता मंदिराची घंटा वाजवत असतो सारखी. हे थोडंसं ड्रॅमॅटिक वाटलं बघायला, पण भारीच वाटलं हं प्रेक्षकांनो. आता अर्जुन म्हणत असतो तू माझी परीक्षा घेतोयस ना देवा, बरं जर माझं मिसेस सायलीवर खरं प्रेम असेल ना तर तू मिसेस सायलीपर्यंत पोहोचण्यासाठी मला रस्ता दाखवशील देवा, तुला मिसेस सायलींना परत आणावंच लागेल. आणि असं म्हणून आता अर्जुन मागे वळून बघतो तर त्याला समोर सायली गाडीतनं जाताना दिसते आणि तो एकदम आश्चर्यचकित होतो की सायली, आणि तो तसाच सायलीच्या मागे धावत सुटतो. सायली गाडीतनं ओरडत असते वाचवा मला, तिच्या तोंडाची पट्टी कशी सुटली ते नाही दिसलं मला, पण अर्जुन आता सायली म्हणून जे धावत सुटतो त्या गाडीच्या मागे. आणि हे सगळं फार भारी वाटतंय बघायला प्रेक्षकांनो. अर्जुनने त्याची गाडी एवढ्या एवढ्या वेगाने पुढे नेली आहे जोरात, त्या किडनॅपरच्या गाडीच्या समोर म्हणजे महिपत गुंडाच्या गाडीच्या समोर जाऊन तो थांबतो. इकडे ते गुंड सायलीला गाडीत त्रास देत असतात, ए गप्प राहा गप्प राहा म्हणून, आणि पुन्हा तिच्या तोंडाला पट्टी बांधतात. आता अर्जुन त्याची गाडी त्यांच्यासमोर थांबवतो आणि बाहेर येतो. आता त्या गुंडांना पर्यायच नसतो बाहेर या वाचून, ते गुंड बाहेर येतात आणि अर्जुनला सगळेचे सगळे एकसाथ तुटून पडतात. तरीसुद्धा अर्जुन त्याचा जोर लावून त्या गाडीच्या खिडकीपर्यंत जातो आणि सायलीच्या डोळ्याची पट्टी काढतो. सायलीला तर आधीच कळालेलं असतं आवाजाने की अर्जुन आलेला आहे तिला वाचवायला म्हणून. डोळ्याची पट्टी निघाल्यानंतर सायली दाताने तिची दोरी सोडवायचा प्रयत्न करते. अर्जुनला ती गुंड खूप मारायचा प्रयत्न करत असतात, पण आता अर्जुनला एक सळई सापडते आणि अर्जुन त्या सळईने यांना एवढं मारतो मरोस्तोर की विचारूच नका. आधी तर तो मार खातो आणि मग एवढा मारतो. सायली स्वतःला सोडवते आणि मोठ्याने ओरडत असते अर्जुन सर, अर्जुन सर. आणि आता कशीबशी तिने स्वतःची सुटका करून घेतली, ती गाडीच्या बाहेर आली आहे. अर्जुनने त्या गुंडांना पळवून लावलंय. हा सीन तुम्हाला टीव्हीवर बघायला जास्ती भारी वाटेल. आता अर्जुन एवढा संतापतो त्यांच्यावर आणि वाघ जसा डरकाळी फोडतो ना तसा अर्जुन जोरात डरकाळी फोडतो आणि ती गुंड त्याला घाबरून पळून जातात. एवढा मारतो अर्जुन त्यांना. आणि मग सायली पटकन अर्जुनला बिलगते. आणि इथे जवळ 5-6 मिनिटं त्यांनी ठरलं तर मग या गाण्याचं रोमॅन्टिक व्हर्जन त्यांनी ऐकवलंय आपल्याला. खूप भारी वाटलं हे बघ.
कमाल आहे नाही प्रेक्षकांनो, काय ॲक्टिंग केली आहे या कलाकारांनी, म्हणूनच तर ही नंबर 1 मालिका आहे. ठरलं तर मग आवडते ना ऐकायला, मग एखादा लाईक करायला प्लीज विसरू नका हं रिव्ह्यूला. मग आता हे गाणं संपल्यानंतर सायली आणि अर्जुन भानावर येत आहेत आणि मग सायली अर्जुनला म्हणते, सर आपण इथून निघूयात, आता इथे थांबणं खूप धोक्याचं आहे. अर्जुन म्हणतो हो निघूयात, पण मला सांगा हे सगळं महिपत शिखरेनेच केलं ना? तेव्हा सायली फक्त मानेने होकार देते. पण आता मात्र अर्जुन कोणाला सोडणार नाहीये प्रेक्षकांनो. आता पुढे जे काही होईल ना ते खूप जबरदस्त असणार आहे. इकडे हे सगळे सेलिब्रेट करत असतात, नागराज, महिपत. नागराज म्हणतो क्या बात आहे, अशा प्रकारे सायली नावाची पनोती गेली आपल्या आयुष्यातून. अण्णा म्हणतो तिच्या गळा चिरण्यामध्ये जी मजा होती ना ती तुम्ही मला घेऊन दिली राव. साक्षी म्हणते अण्णा आज ना तुम्ही मस्त रिलॅक्स होऊन झोपा आणि जाऊ द्या हो, त्या सायलीला जिथे जायचे तिथे जाऊ द्या, ती काही परत आपल्या आयुष्यात येणार नाही. नागराज म्हणतो ते हायच म्हणा, माझी माणसं तिच्या अशा नसेवर घाव घालतील, तिला मागचं पुढचं कधीच काही आठवणार नाही. नागराज म्हणतो तिला ठेवणार कुठे? नाही म्हणजे आपल्याला जर उद्या तिची गरज पडली तर ती आपल्या हाताशी असायला हवी ना, म्हणून तर आपण तिला जिवंत ठेवतोय. नागराज म्हणतो ठेव ना कुठेतरी, अरे तिला त्या आश्रमाची लई हौस आहे ना. माझ्या माणसांना सांगतो राजस्थानमधलं असं एखादा बेवारशाचा आश्रम शोधा आणि द्या तिथे फेकून तिला, म्हणजे ती कोण आहे कुठून आली हे कोणाला काहीच माहिती नसल, पण ती कुठे हे फक्त आपल्याला माहीत असल. साक्षी म्हणते म्हणजे या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होईल तर अर्जुन आपली केस सोडून देईल आणि पूर्ण वेळ त्या सायलीला शोधत बसेल. आता हे एवढे ओव्हर कॉन्फिडंट आहे. साक्षी म्हणते अण्णा तुम्ही बघतायत ना, काही लोकांना माहीत होतं की मी सायलीला किडनॅप करून खूप मोठी चूक केली, म्हणजे असं वाटत होतं काही लोकांना. हा टोमणा नागराजला होता. लगेच महिपत म्हणतो तू कशी चूक करशील, तू महिपतची पोरगी आहे. लगेच आता हा नागराज म्हणतो येस येस the great Mahipat शिखरेची पोरगी आहेस बाबा तू. मग हे सगळेजण त्या दारूची बाटलीला घेऊन आनंद व्यक्त करतायत. इकडे ह्या कल्पनाताईंचा जीव थाऱ्यावर नाहीये. प्रतापराव म्हणतात ह्या अर्जुनचं काय चाललंय काही कळत नाहीये. पूर्णाजी म्हणतात त्याची मनस्थिती ठीक नाहीये, त्यात तर तो काही सांगत नाही आपल्याला, त्या पोरीमुळं काय काय भोगावं लागणार आहे आपल्याला देवच जाणे बाबा. कल्पनाताई म्हणतात अश्विन अर्जुनला फोन लागतोय का बघ बरं. अश्विन म्हणतो हो ग मम्मा लागतोय, पण दादा रिसीव्ह नाही करत आहे. तेवढ्यात कुसुमचा फोन येतोय कल्पनाताईंना. कुसुम विचारते अहो काही कळलं का सायलीबद्दल, मी अर्जुन सरांना फोन करते ते उचलत नाहीये. कल्पनाताई म्हणतात अहो हो तो सकाळीच बाहेर पडलाय, आता फक्त येताना चांगली बातमी घेऊन आला म्हणजे झालं. कुसुम म्हणते अर्जुन सर आले ना की मला फोन करून कळवा हं. कुसुमचा पण जीव थाऱ्यावर नाहीये बिचारीचा. कल्पनाताई म्हणतात हो कुसुमताई काळजी नका करू, मी कळवते हं तुम्हाला. अश्विन म्हणतो मम्मा आपण इथे घरी असं हातावर हात ठेवून कशाला बसायचं ना, नाही म्हणजे मला असं वाटतं मी पोलीस स्टेशनला जाऊन त्या निकमांना विचारतो कुठपर्यंत शोध आलाय, काय झालंय, मी येतो बघ जाऊन तिथे. आता कल्पनाताई म्हणतात, हो अश्विन, अरे मी पण येते तुझ्याबरोबर, चल. पण आता लगेच प्रिया म्हणते, अर्जुन तर पहाटेच गेलाय त्या पोलीस निकमकडेच. पूर्णाजी लगेच म्हणतात, तुला कसं गं कळलं? अगं तो तर सगळे उठायच्या आधीच निघून गेला होता. आता ही अतिशहाणी प्रिया तिखटमीठ लावून सांगते प्रेक्षकांनो, अगं पूर्णाजी, मी ना पहाटेच उठले होते ना, मला माहीत होतं की अर्जुनची नीट झोप नसेल झाली, म्हणून मी त्याला गरम गरम कॉफी करून दिली, मग थोडासा धीरही दिला त्याला. तेव्हा तो मला म्हणाला की तो इन्स्पेक्टरला भेटायला जाणार आहे म्हणून. <laughs> अर्जुनने फक्त कानाखाली मारायची बाकी ठेवली तिच्या. <laughs> पूर्णाजी म्हणतात, एवढ्या पहाटे उठलीस तू अर्जुनसाठी? लगेच अस्मिता म्हणते, अगं एवढंच नाही पूर्णाजी, आपल्याकडचा लायटर नव्हता सापडत ना, म्हणून तन्वीने हात भाजून घेतला, काडीने पेटवलं तिने गॅस, बघ ना, म्हणजे हिला काडीनेही पेटवायची अक्कल नाहीये गॅस. <laughs> लगेच पूर्णाजी म्हणतात, अगं बाई दाखव दाखव. अस्मिता म्हणते, अगं अर्जुनला कॉफी करायची होती, रिकाम्या पोटी कशी पाठवेल ती अर्जुनला, म्हणून हात भाजून घेतला तिने. लगेच प्रतापराव म्हणतात, काय हे तन्वी, स्वतःची काळजी घेत जा गं बाळा. पूर्णाजी म्हणतात, हो ना, दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी स्वतःकडे दुर्लक्ष करते मुलगी. कल्पनाताईंना काही हे ऐकवलं जात नसतं, त्या म्हणतात, अश्विन तू अर्जुनला आधी फोन ट्राय कर बरं. तर आता सायली आणि अर्जुन आलेले असतात घराजवळ. आता एकदम सायलीचं डोकं समोर आपटणार असतं तेव्हा अर्जुन पटकन तिचं डोकं धरतो आणि म्हणतो, सावकाश हं. सायली म्हणते, सर मला ना थोडंसं पाणी मिळेल का? आता अर्जुनजवळ बॉटल असते, तो पटकन तिला पाणी देतो आणि म्हणतो, प्या, सावकाश प्या हं. तो इतकी काळजी घेतोय प्रेक्षकांनो सायलीची, खूप छान दाखवलंय ते. आता सायलीच्या चेहऱ्याला बरंच काही लागलेलं असतं ना, म्हणजे ते चेहऱ्याचं ती पुसून घेतोय तो रुमालाने, तिचे हात पुसतोय आणि तिच्या हाताला असलेले डाग बघतोय, ते दोरीने करकचून आवळलेलं असतं ना तिला. सायली विचार करते, सर माझ्यासाठी किती कासावीस होत आहे, मला कधीच वाटलं नव्हतं कोणी माझी मधुभाऊंपेक्षा जास्ती काळजी घेईल. सायली अर्जुनकडे सारखी बघत असते. अर्जुन सायलीला विचारतो, अजून हवंय का तुम्हाला पाणी? सायली म्हणते, नको. आता अर्जुन तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हे सगळं त्या महिपत शिखरेने केलंय ना, मी तुम्हाला प्रॉमिस करतो मिसेस सायली, तुमच्या डोळ्यातून आलेल्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा, तुम्हाला झालेली प्रत्येक इजा त्या महिपत शिखरेला खूप महागात पडणार आहे. प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका या चॅनलवर आली आहे, त्याचा रिव्ह्यू मी आपल्या Mianagha माझी आवडती सिरियल ह्या चॅनलवर देतीये. ह्या एपिसोडनंतर लगेच तुम्हाला तो रिव्ह्यू ऐकायला मिळेल आपल्या त्या चॅनलवर. तर Mianagha माझी आवडती सिरियल ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे ठरलं तर मगचा. तर पुढे आपण बघतोय सायलीला सगळे विचारतायत, तू कुठे होतीस? सायली काही सांगणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, सायली मला मंदिराच्या मागे बेशुद्ध आढळली. सायली हे ऐकून आश्चर्यचकित होते. मग अर्जुन तिला खुणवतो की काही सांगू नका म्हणून. नक्कीच हा अर्जुनचा खूप मोठा प्लॅन आहे आणि हा प्लॅन खूप भारी आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज प्लीज आपल्या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या आवाजामध्ये घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.